Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा वेगवान आढावामध्ये. वाशिम शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या जलशुद्धीकरण केंद्राला लागून डम्पिंग ग्राउंड वसले आहे. शहरातील कचरा संकलित करून त्या ठिकाणी टाकला जातो. अधूनमधून तो जाळण्यात येत असल्याने मोठ्या प्रमाणात दूषित धूर बाहेर पडत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून लहान मुलं, वयोवृद्ध नागरिकांना श्वास घ्यायला त्रास होतोय. गेल्या महिन्याभरात दुसऱ्यांदा या डम्पिंग ग्राउंडमधील कचऱ्याला आग लावण्याचा प्रकार घडत आहे. त्यामुळे ही आग लावली की मुद्दामून लावली गेली असा प्रश्न उपस्थित होतोय. मात्र या समस्येमुळे परिसरातील रहिवासी वैतागले असून हा प्रश्न सोडविण्याची मागणी त्यांच्याकडून होत आहे. पुणे लोणावळा लोकलने प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पुणे लोणावळा महामार्गावर ब्लॉक घेण्यात येणार आहेत. उद्या म्हणजे 18 फेब्रुवारीला मध्य रेल्वे पुणे विभागातर्फे पुणे लोणावळा महामार्गावर आवश्यक अभियांत्रिकी व देखभालीची कामे करण्यासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे पुणे लोणावळा उपनगरीय सेवा तात्पुरती बंद राहणार आहे. त्यामुळे काही काळ प्रवाशांची गैरसोय होण्याची शक्यता आहे. या गैरसोयीसाठी खंत व्यक्त केली जात आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये बीड जिल्ह्यात मोठा हिंसाचार झाला होता. 30 ऑक्टोबर रोजी बीड आणि माजलगावमधील काही नेत्यांची घरं, हॉटेल आणि कार्यालये सुद्धा जाळण्यात आली होती. या दरम्यान अनेक ठिकाणी रस्ता रोको झाला तर काही ठिकाणी टायर जाळण्यात आले. आता ही किरकोळ गुन्हे मागे घेण्यासाठी बीड पोलिसांनी बीड जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये प्रस्ताव देखील दाखल केलाय. पंजाबमधील शेतकऱ्यांनी मंगळवारी राजधानी दिल्लीकडे मोर्चा सुरू केला होता, परंतु कडक सुरक्षा सुव्यवस्थेमुळे या शेतकऱ्यांना शंभू आणि खैनरी सीमेवरच थांबविण्यात आले. ज्यानंतर शेतकरी केंद्र सरकारकडे त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी तंबू ठोकून बसले आहेत. हरियाणा पोलिसांकडून दिल्ली मोर्चासाठी आलेल्या शेतकऱ्यांना सीमेवरच रोखले असून या ठिकाणी कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. तर आंदोलक शेतकरी पोलिसांचा बंदोबस्त तोडण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असून त्यांच्यावर कडक कारवाई केली जात आहे. दरम्यान हरियाणा पोलिसांनी शुक्रवारी सोशल मीडियावर शेतकरी आंदोलन संदर्भातील विविध व्हिडिओ शेअर केले. त्यांचे वर्णन प्रक्षोभक म्हणून करण्यात आले आहे.
सध्या देशात कांद्यावर निर्यात बंदी लावण्यात आली आहे. मात्र टोमॅटोच्या नावाखाली प्रदेशात कांद्याची तस्करी होत असल्याची घटना समोर आली आहे. टोमॅटोच्या कंटेनरमध्ये 82.93 मेट्रिक टन कांदा लपवून प्रदेशात पाठविण्यात येत होता. हा कांदा यूपीला पाठविण्यात येत असल्याची गोपनीय माहिती सीमाशुल्क विभागाच्या नागपूर युनिटला मिळाली होती. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. वेगवान आढावामध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वसई पश्चिमेच्या मुख्य रस्त्यावर पालिकेच्या बसला आग लागल्याची घटना घडली आहे. शुक्रवारी रात्री 8:45च्या सुमारास चालू बसमधून अचानक धूर निघाल्याने बसमधील प्रवासी भयभीत झाले. त्वरित प्रसंगावधान राखत बस चालक आणि कंडक्टरने बसमधील प्रवाशांना बाहेर काढल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी काल अर्थमंत्री म्हणून त्यांच्या विक्रमी 15वा आणि सध्याच्या काँग्रेस सरकारमधील दुसरा अर्थसंकल्प सादर केला. कर्नाटक विधानसभेला संबोधित करताना सिद्धरामय्या यांनी सरकार संविधानात अंतर्भूत न्यायालय, समानता आणि बंधुता तत्वांवर आधारित विकासाचे कर्नाटक मॉडेल म्हणून ओळखले जाणारे विकासाचे नवीन मानक स्थापित करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे सांगितले. शेतकरी आंदोलनाबाबत सोशल मीडियावर विविध प्रकारच्या अफवा पसरवल्या जात आहेत. यापैकी एक अफवा सीबीएसईच्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्याची आहे. या संदर्भात सीबीएसईने खुलासा करत सीबीएसईच्या कोणत्याही परीक्षा पुढे ढकलल्या नसल्याची माहिती दिली आहे. अल्पवयीन मुलीला डांबून ठेवून तिच्यावर अत्याचार केल्याचा प्रकार ताजा असताना पुण्यातून पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुण्याच्या जंगली महाराज रोडवर राहणाऱ्या महिलेवर बलात्कार केल्याची घटना घडली आहे. डेक्कन फ्लॅट बस स्टॉप समोर गुरुवारी रात्री 2च्या सुमारास ही घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई केली आहे आणि आरोपीवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. मात्र घडलेल्या या प्रकारामुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. सिन्नर येथील सदरवाडी रोडवरील शांतीनगर अज्ञात चोरट्यांनी एकाच रात्री 3 घरे फोडून लाखोंचे दागिने व रोकड चोरून नेल्याची घटना घडली आहे. या घरफोडीमध्ये 22 तोळ्याचे सोन्याचे दागिने आणि 70,000ची रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
वेगवान आढावामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.